नमस्कार मित्रांनो, मी संतोष राजाराम मुळीक. येथे पाहू शकता, हे राजपथ इन्फ्राने जे काम केलेले आहे, इथं मुरुम एवढ्या व्यवस्थित पद्धतीने टाकलेलं नाही. रिसे पिसे ते नायगाव या रोडचे अशा पद्धतीने दयनीय अवस्था केलेली आहे. आणि सासवडपासून ज्या ST buses वगैरे चालू असतात सुप्यासाठी, त्या ST buses ह्या बंद आहेत. तसेच बाकीची मालवाहतूक शेतकऱ्यांना करण्यासाठी लागते, ते मालवाहतूक पण करता येत नाही आहे. अनेक त्रासदायक गोष्टी होत आहेत. शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे, विद्यार्थ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. परंतु यांना कोणीही कोणत्या प्रकारची ह्यांना तक्रार करू शकत नाही, कारण की कोणी तक्रार करण्यास गेलं तर ते त्यांच्यावरती ऑनलाईन कंप्लेंट वगैरे टाकतात किंवा त्यांना नुकसान भरपाईचा दावा टाकतात. पण यांच्यावरती कोणी नुकसान भरपाईचा दावा टाकायचा हा मोठा प्रश्न आहे. आता पाहू शकता, हे विद्यार्थ्यांचं 16 जूनपासून आहे ना विद्यार्थ्यांचं म्हणजे कॉलेज चालू झालेलं आहे, विद्यार्थ्यांची शाळा सुरू झालेली आहे. जे सासवडला जाणारे विद्यार्थी असतील किंवा इतर विद्यार्थी असतील किंवा आसपास गावात जाणारे विद्यार्थी असतील, त्यांना त्यांच्या विद्यार्थ्यांना तिथं जाता येत नाही आहे. त्यांची वाहतुकीचे प्रश्न अनेक निर्माण झालेले आहेत. गावकऱ्यांचे रिसे पिसे, राजुरी, नायगाव असे गावकऱ्यांचे वाहतुकीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु ह्या राजपथ इन्फ्राला कोणत्याही प्रकारची दखल घेता येत नाही आहे आणि हे त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे. जर कोणी त्यांना काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करेल, त्याच्यावरती ऑनलाईन कंप्लेंट टाकली जाते किंवा जो कोणी त्यांना आडवं जाण्याचा प्रयत्न करेल त्यांना वरून मोठ्या साहेबांचे फोन येऊन त्यांना त्यांच्यावरती काहीतरी ॲक्शन घेतली जाते. असे सर्व दादागिरीचे प्रकार इथे चाललेले आहेत. आणि इथं गावकऱ्यांचे गेले 8 दिवस झाले गावकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पण त्यांचे नुकसान झाले तर ते दावा टाकतात, परंतु त्यांना नुकसान भरपाई कोण मागणार आहे हा मोठा प्रश्न आहे. आणि ते खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी दखल घ्यायला पाहिजे, पण घेतली जात नाही आहे. धन्यवाद मित्रांनो.